नमस्कार मित्रांनो मित्रांनो Suraj Chavan Bigg Boss winner season फायचा ह्याच्याकडून झालेल्या एका कृत्यमुळं तो वारंवार सोशल मीडियावरती चर्चेत येतोय. आणि ते कृत्य त्याच्याकडून काय झाले, ते कृत्य असं झालं मित्रांनो की अंकिता वालावलकर म्हणजे त्याची दिदी आणि जान्हवी किल्लेकर म्हणजे त्याची ताई, त्यांचे त्यांनी पोस्ट हे डिलीट केलेले आहेत. त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरतून ते पोस्ट डिलीट झालेले. आपण त्याच्यापूर्वी पण एक व्हिडिओ केला होता की ते वारंवार त्याला भेटायला जातात, त्याच्यावरती त्यांनी पोस्ट पण केले होते की बाबा माझ्याकडून हे पोस्ट डिलीट झालेले आहेत, ते चुकीने झालेले आहेत, काहीतरी इंस्टाग्रामच्या ग्लिचमुळे झालेले आहेत. पण त्याच्यावरती आता रिप्लाय म्हणून अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर यांचा आलेला आहे. नक्की काय आहे आणि सूरज चव्हाणचं पण त्याच्यावरती म्हणणं काय आणि नक्की ते पोस्ट कशामुळे डिलीट झाले, काय नक्की मेन कारण होतं त्याच्या मागं, त्या स्टोरीच्या मागची स्टोरी काय आहे त्याच्यावरती आपण बोलणार आहेत. पण त्याच्यापूर्वी जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. असेच मराठी माणसाचं चॅनल आणि असंच मराठी माणसाचं कंटेंट तुम्ही सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो झाले असं, या सगळ्याची सुरुवात ती झाली ती बिग बॉसच्या घरातून झाली. बिग बॉसच्या घरामध्ये ह्यांचं जे नातं होतं अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर, जान्हवी किल्लेकर ह्याच्यासोबत जे नातं होतं सूरज चव्हाणचं ते एकदमच वेगळ्या पद्धतीचं होतं आणि अंकिता वालावलकरसोबत एकदमच वेगळ्या पद्धतीचं होतं. अंकिता वालावलकरसोबत हे भाऊ आणि बहिणीचं एकदम घट्ट असं नातं होतं, जिथं अंकिता वालावलकर सूरज चव्हाणला बरंच काही काही गोष्टी शिकवत राहायची आणि जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण एक प्रतिस्पर्धेचं नातं होतं, जिथं अंकिता आणि सूरज हे नातं वेगळं असल्यामुळं जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण एकत्र कधी आलेच नाही आलेच नाही आले पण होते जोडी की बीडी या टास्कमध्ये तर आले होते, पण जान्हवी किल्लेकर ही कुठं ना कुठंतरी सूरज चव्हाणसोबत काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं काही ना काहीतरी त्याच्या वरती एक टोचक असे विधान सारखं सारखं वारंवार करत राहायची आणि त्यांचं नातं काय तिकडं चांगलं काय असं दिसत नव्हतं. पण बाहेर आल्याच्या नंतर एकदमच गणित बदललं. जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाणचं नातं एकदमच घट्ट झालं, एकदमच ताई आणि भाऊ. म्हणजे जिथं जान्हवी किल्लेकर त्याच्यावरती एवढं टोचक कमेंट्स करायची, एवढं सूचक एकदम बोलायची, त्याला टोचणारं असं बोलायची की बाबा हा पात्रतेचा नाही, हा अपात्र आहे हे काही करण्यासाठी, हे काय विनर बनण्यासाठी. तिथंच जान्हवी किल्लेकर त्याच्यासोबत शेतात जाऊन भाकऱ्या थापायला लागली, व्हिडिओ काढायला लागली, ट्रॅक्टर चालवायला लागलं. सूरज चव्हाण पण त्याच्यासाठी सगळं सपोर्ट करावा लागला आणि सगळं काही एकदम भारी चालू होतं नाही का त्यांचं. पण तिथंच अंकिता वालावलकरला आणि त्याच्या फॅन्सला वाटलं इथं काहीतरी आपलं काहीतरी गणतंय, कारण की अंकिता वालावलकरला वाटत होतं की बाबा हे सगळे काही त्याला भेटायला जातं ते आपण नंतर जाऊया भेटायला, कारण की जिथं वातावरण जरा शांत होईल, वातावरण जरा एकदम ओकेमध्ये होईल तेव्हा आपण जाऊ तिला भेटायला आणि त्याच्यानंतर आपण मग एक चांगलं एक आपलं नातं ते टिकूया. पण अंकिता वालावलकरचं वारंवार हे म्हणणं होतं की मी त्याला फोन करते पण त्याची टीम काय माझा फोन उचलत नाही आणि त्याच्यापर्यंत पोचू देत नाही. हे तिने भाऊबीजेच्या दिवशी हे तिने तिची खंत व्यक्त केली. म्हणजे फॅन्स तिला वारंवार म्हणत होते की बाबा सगळे जाऊन भेटतात आहे, पण इरिना जाऊन भेटली तरी पण तू तिला जाऊन भेटत नाही, नक्की काय झालं आहे काय, नक्की तुमच्यामध्ये काहीतरी भांडणं झाली आहे का, असं काहीतरी झालं आहे का? पण ती काय बोलली की भांडणं माझी आणि त्याची काय झाली नाही, मग त्याची आजूबाजूची जी माणसं आहेत त्याच्यामुळं काहीतरी हा विषय झालेला आहे. त्याच्यानंतरच आपण बघितलं की अंकिता वालावलकर आणि तिचा नवरा हा गेलेला त्याला भेटायला. तिथं भेटायला गेल्याच्या नंतर पण आपण त्या व्लॉगमध्ये एक छोटासा जो क्षण आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं की अंकिता वालावलकर म्हणते की मला सूरज चव्हाणनी एक तास वाट बघायला लावलेले, त्याला माहिती असताना देखील मी आलेले, पण तरी पण तो लेट आला. तो आला विहिरीवरून पोहून आला, त्याच्यानंतर तो घरात गेला, घरातून आम्हाला भेटला नाही, घरात गेला, घरातून तो बाहेर आला, त्याच्यानंतर तो डायरेक्ट आम्हाला शेतात येऊन भेटलेला आहे. म्हणजे एवढं सूरज चव्हाण तिला इग्नोर करतोय का काय असं तिला तिकडे वाटत होतं. पण त्याच्यानंतर आपण त्यांना एक त्यांचं एक खेळीमेळीचं वातावरण दिसलं, चांगलं एक दोघांचं नातं दिसलं, दोघांनी फोटो काढले. त्याच्यानंतर अंकिता तिकडे जेवली आणि जेवल्याच्यानंतर ती गेली निघून. गेल्याच्या नंतर मग आपण बघितलं की दोघांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकल्या. जान्हवीच्या तर आधीच टाकलेल्या होत्या, पण अंकिता वालावलकर तिच्या नवऱ्यासोबत आणि सूरज चव्हाणसोबत त्यांनी पोस्ट टाकल्या, कोलॅबोरेशनमध्ये टाकलेल्या त्या पोस्ट होत्या. त्याच्यानंतर मग आपण बघितलं की सूरज चव्हाणचं अचानक दोन दिवसाच्या नंतर त्याचे ते पोस्ट डिलीट झाले, त्याचे जे व्हिडिओ होते ते डिलीट झाले. व्लॉग तर आहे यूट्यूबवरती, त्यांनी त्याला जर का डिलीटच करायचे होतं अंकिता वालावलकर ताई, तर मग त्यांनी तो व्लॉग पण डिलीट केला असता. मग त्याचा व्लॉग आहे त्याचे ते पोस्ट डिलीट झाले, त्याचं ते काहीतरी कारण असू शकतं, त्याच्या इंस्टाग्रामचं काहीतरी ग्लिच असू शकतं, त्याचे जी मागं त्याच्यासोबत काम करणारी माणसं आहे अंकिता वालावलकर त्यांना सूचक कमेंट्स करतात की बाबा त्याच्यासोबत जी काम करणारी जी माणसं आहेत ती चुकीची आहेत, ती त्यांनी बदलली पाहिजे. पण त्याच माणसांमुळं त्याचं जे सोशल मीडिया हँडल आहे ते आता काम करते आणि त्याच माणसांच्या एक मदतीमुळं तो आज पुढे येतोय. तर मग त्यांच्याबद्दल बोललेलं सूरज चव्हाणला देखील आवडणार नाही. तर मला फक्त एवढीच विनंती आहे अंकिताताई की बाबा तुम्ही त्या माणसांबद्दल बोलू नका, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, तो तुम्ही पर्सनली तुम्ही सॉल्व्ह करा. फोन नंबर आहे तुमच्याकडं एकामेकाचा, तुम्ही पर्सनली सॉल्व्ह करा, कुठेतरी भेटा, कुठेतरी प्रोजेक्ट्स निमित्ताने भेटा आणि तुम्ही तिकडं सॉल्व्ह करू शकता. पण त्याच्या माणसांबद्दल बोलणं वारंवार, ते पण वारंवार बोलणं, कारण की त्याच माणसांच्या मदतीमुळं सूरज चव्हाण आज पुढे येतोय. म्हणजे सोशल मीडिया असू दे, कारण की सोशल मीडियामुळेच हा माणूस हा पुढं आलेला आहे. सोशल मीडिया असू दे, इतर काही हँडल्स असू दे, त्याच्यामुळेच त्यांच्या मदतीनेच ते पुढे येतात. तर त्यांच्याबद्दल असं काही सूचक वक्तव्य म्हणजे ते बरोबर नाही दिसत, कारण की अंकिता वालावलकर ही खूप मोठी स्टार आहे, त्यांच्या तोंडातून हे बरं नाही दिसत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे. आणि ते जे काय इंस्टाग्रामवरून ते काय पोस्ट डिलीट झालं, तर तुमचं नातं हे फक्त पोस्ट पुरतंच आहे का? आमचं फक्त एवढाच सवाल आहे. फक्त पोस्ट पुरतं किंवा मग काही रील्स पुरतंच तुमचं नातं आहे का? तुमचं हे नातं तुमचं भाऊ बहिणीचं नातं आहे, तुमचं त्या पलीकडचं नातं आहे. ठीक आहे, पोस्ट डिलीट झाल्या, काहीतरी प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे डिलीट झाला. आणि सूरज चव्हाणनी त्याची माफी देखील मागितलेली. असं नाही की त्यांनी त्याच्यावरती काही वक्तव्य नाही दिलं किंवा काही त्याचं विधान नाही आलं, त्याच्यावरती त्याचं वक्तव्य देखील आलं, त्यांनी माफी देखील मागितली की दोन्ही त्यांनी मी माफी मागतोय. आणि त्याला जर का डिलीट करायचे असल्यास त्यांनी हे वक्तव्य काही केलंच नसतं, त्यांनी माफी नसती मागितली, काही नसतं केलं, पण त्याच्या त्यांनी माफी पण मागितली. आणि अंकिता वालावलकरनी पण एक रिप्लाय दिला त्याच्या फॅन्सच्या कमेंट्सवरती की मी आता काही सूरजच्या भानगडीत पडणार नाही, मी काय लक्ष घालणार नाही. नका घालू ताई, त्याच्यासोबत आहे चांगले माणसं, त्याला सपोर्ट करणारे माणसं. आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे की बाबा तुम्ही फक्त त्याच्या माणसांबद्दल असं काही बोलू नका. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की बाबा तेच त्याला सपोर्ट करतात आहे, तेच त्याला आजूबाजूची माणसं आहे, ते त्याला सपोर्ट करणारे आणि त्याच्यासोबत राहणारी, त्याच्या सुखदुःखात त्याच्यासोबत वावरणारी. बाबा फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे. बाकी त्यांनी त्यांचं नातं जपावं, त्यांचं नातं टिकवावं आणि पुढचे येणारी प्रोजेक्ट्समध्ये नक्कीच ते दोघं चांगले दिसतील. ऑन स्क्रीन असू दे, ऑफ स्क्रीन असू दे, नक्कीच चांगले दिसतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो त्या नात्याबद्दल आणि त्या पोस्ट डिलीट झाल्याबद्दल नक्की खरं कारण काय, तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.